नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला अगदी परफेक्ट मेजरमेंट घेऊन भरपूर लेयर्स असलेली अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत अशी शंकरपाळी बनवून दाखवणार आहे, जी तेलात विरघळणार नाही व तेलाला सुद्धा सोक करणार नाही आणि खायला तर अगदी बिस्किटाप्रमाणे इतकी खुसखुशीत चविष्ट लागेल की तोंडात टाकताच विरघळेल. तर चला पटकन शंकरपाळी बनवूया. तर आज आपण अर्धा किलोचं परफेक्ट मेजरमेंट घेऊन गोड शंकरपाळी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे हे मेजरिंग कपाने तीन कप मैदा घेतला आहे. जर तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर तुम्ही अशा वाटीने सुद्धा प्रमाण इथे घेऊ शकता. हे बघा, या पद्धतीने मी या वाटीत मैदा टाकून घेतला. आता ह्याच वाटीने बरोबर मोजून मी इथे तीन वाटी मैदा घेतला आहे, म्हणजे पाचशे ग्राम मैदा आहे. आता यामध्ये चवीपुरते मीठ घालायचे व एक चमच वेलची पावडर, ज्याला मी साखरेत बारीक करून घेतली आहे, तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता एका पातेल्यात त्याच वाटीने मोजून पाऊण वाटी पाणी घ्यायचे आहे. तुम्ही पाण्याऐवजी दुधाचा सुद्धा वापर करू शकता, पण जास्त दिवस शंकरपाळी टिकावी म्हणून मी इथे पाण्याचा वापर केला आहे. त्याच वाटीने मोजून पाऊण वाटी तूप घ्यायचे आहे, पण तूप हे वितळलेलाच असावा, घट्टसर नको. आणि पाऊण वाटी पिठी साखर, तर समप्रमाणात आपल्याला पाणी, तूप आणि पिठी साखर घ्यायची आहे. आता गॅसचे फ्लेम मीडियम ठेवायचं आणि सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपल्याला इथे साखरला फक्त पाण्यात विरघळून घ्यायची आहे, याचं पाक करायचे नाही. बघा, दोन मिनिटं झालेले आहे आणि उकळी आलेली आहे व साखर ही पाण्यात छान विरघळली आहे. आता गॅस बंद करायचं. सध्या मिश्रण खूप गरम आहे, तर हलकंसं थंड होऊ द्यायचं, नंतरच पिठात घालायचं. गरम गरम घालायचं नाही, नाहीतर मिक्स करायला प्रॉब्लेम जाईल. तर थोडं थोडं मिश्रण टाकून आपल्याला हे मैद्याचे पीठ भिजून घ्यायचे आहे. सर्वच एकाच वेळी टाकून घेतले तरी चालेल, पण मी थोडं थोडं टाकून भिजवत आहे. अर्धा किलो मैद्यासाठी मी हे जे प्रमाण सांगितले ते अगदी अचूक प्रमाण आहे. तर तुम्ही ह्या दिवाळीला असं प्रमाण घेऊन शंकरपाळी बनवा, अगदी परफेक्ट बनेल. तर आपण थोडं थोडं मिश्रण टाकून सगळं पीठ भिजून घेऊयात. तर बघा, याप्रमाणे आपण अगदी मस्त अशी सैलसर कणिक भिजून घेतली आहे. खूप जास्त घट्टसर देखील भिजवली नाही. आता दहा ते पंधरा मिनिटं ही कणिक झाकून ठेवायची, जेणेकरून छान सेट होईल.
बघा पंधरा मिनिटं झालेले आहे. तर एकदा आणखीन हाताने मळून मळून छान स्मूथ करून घेऊयात. आता याचे चार ते पाच मोठे उंडे करून घ्यायचे. तर चला आता आपण याची शंकरपाळी लाटून घेऊयात. ज्या प्रकारे आपण चपाती लाटतो ना त्याप्रमाणेच लाटून घ्यायची आहे. खूप जास्त पातळ लाटायचे नाही, मध्यम जाडीची आपल्याला इथे चपाती लाटून घ्यायची आहे. आता लगेच शंकरपाळी न कापता ही एक स्टेप करायची, जेणेकरून प्रत्येक शंकरपाळीला छान एकूण एक लेयर्स येतील. तर अशी घडी करून फोल्ड करून घ्यायची आणि गोळा करून पुन्हा लाटून घ्यायची आहे. खूप जास्त पातळ लाटायची नाही. लाटताना पीठ किंवा तूप वगैरे काहीच लावायची गरज नाही. मी तुम्हाला याची थिकनेस दाखवते. याप्रमाणे थोडी जाड लाटायची आहे. आता चाकूच्या मदतीने शंकरपाळी कापून घेऊयात. मी इथे चौकोन आकाराची शंकरपाळी कट करत आहे. तुम्ही वाटलंच तर डायमंड शेपमध्ये सुद्धा कट करू शकता. तर याचप्रमाणे आपण सर्व शंकरपाळी कट करून घेऊयात. तर चला पटकन आता आपण यांना तळून घेऊयात. त्यासाठी मी इथे आधीच कढईमध्ये तेल टाकून गरम करायला ठेवले आहे. तेल छान गरम झालेलं आहे. तर यात एक एक करून शंकरपाळी टाकायची. कढईमध्ये जेवढ्या बसतील तेवढीच टाकायची आहे. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे. सध्या यांना अजिबात टच करायचे नाही व एक ते दीड मिनिटानंतर चमच्याच्या सहाय्याने नंतर ही शंकरपाळी सतत हलवत राहायची आहे. गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचं आणि आपल्याला हे शंकरपाळी छान तळून घ्यायची आहे, ज्यामुळे त्याचा एक एक पदर सुटा होतो आणि मस्त छान लेयर्स येतात. तर बघा इथे मस्त आपली शंकरपाळी तळली जात आहे. तर सतत हलवत राहायची, ज्यामुळे सर्व शंकरपाळीला एकसारखा रंग येतो. बघा किती छान गोल्डन कलर आलेला आहे. शंकरपाळी परफेक्ट तळल्या गेली की तेलातले बुडबुडे आपोआप कमी होतात. तर असं समजावं की आपली शंकरपाळी परफेक्ट तळल्या गेली आहे. तर तेल झारून आपण यांना काढून घेऊयात. बघा किती सुरेख रंग आलेला आहे आणि भरपूर लेयरसुद्धा आलेले आहेत. तर याचप्रमाणे आपण सर्व शंकरपाळी तळून घेऊयात.
तर चला मी तुम्हाला एक शंकरपाळी तोडून पण दाखवते. बघा, मस्त अशा लेयर्स आलेल्या आहेत व छान मस्त अशी बिस्किटाप्रमाणे खुशखुशीत झालेली आहे. तर कसं वाटलं तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि अशा साध्या सोपी रेसिपी बघण्यासाठी कुक विथ मीराला सबस्क्राईब करून त्यासोबतच बेल आयकॉनला प्रेस देखील करा, म्हणजे सर्वच रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. मस्त अशी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत व तोंडात टाकताच विरघळणारी अशी शंकरपाळी इथे तयार झालेली आहे. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.